राम राम जी, शुभ सकाळ. आज सकाळ सकाळ आली बघा तुमच्या भेटीला. आज तुमच्या दर्शनाला आलेली आहे सकाळ सकाळ मस्त. आज पोरांची आहे ना 9ची ड्युटी आहे, 9 ते 2, नाही 9 ते 5:30, 9 ते 5:30 संध्याकाळपर्यंत. तर मग आज म्हणलं स्वयंपाक, आता आजपासून स्वयंपाक चालू स्टार्ट त्यांचा दाखवायचा तुम्हाला. कारण आहे ना एवढे दिवस काय त्यांचा लंच दाखवत नव्हती मी. पहाटे लवकरच जायचे, ते खाऊन जायचे, कवा घेऊन जायचे, कवा तिकडंच खायचे. तर आता चला आजपासून आपण बनवून घेऊ इथंच घरीच. हां, जसं होईल तसं आपलं दाखवायला एखादा एखादा व्हिडिओ टाकत राहील. तर थोडं थोडं दाखवणार आहे व्हिडिओ मी आता. लंच सकाळ सकाळचा, पोरांचा डब्बा, पोरांचा डब्बा हेच थंबनेल येईल आता. हां, तर चला बघा आणि सगळ्यांनी काळजी घ्या. आता वाजलेले सकाळचे 5:15. बाहेरचं वातावरण बघायचं का सकाळ सकाळचं? बघा आमच्या इकडं अशी सकाळ होती. हे बघा आता हातरून उचलायची चाललेली आहेत पोराची ऋषी.
Hi.
हा हां, गुड मॉर्निंग हाय.
Hi. Good morning.
तर हे बघा हे सकाळचं वातावरण आहे. हातरून पांघरून आपलं चाललेलं आहे पोरांचं उचलायचं. हे का, हे का बघा पक्षी कसे बोलते ते. आता बाहेर नाही कारण मला आहे ना <laughs> उशीर होतोय स्वयंपाकाला. तर सकाळ सकाळचं वातावरण, रोहनचं काय तर काम चाललेलं आहे.
Hi, good morning.
Good morning. कारण बल्ब आहे ना, हे तर मंदिरचं आहे, वरचा बल्ब गेला ह्या का, तर ते आहे ना आता लावायचं काम चाललंय त्याचं. चला आता दाखवते तुम्हाला. चला मस्त दूध गरम व्हायला लागलेलं आहे इकडं. इकडं चहा, या सगळ्यांनी चहा प्यायला. दूध गरम झालेलं आहे. मी आता पोरांना दूध देणार आहे. हे झालं पोरांचं दूध. हे बघा, ले ले रे, ए
जोर ना है पुराने वाला.
हरीशू दूध ले ले. हा
ये पुराने वाला है ये.
सकाळ सकाळचं हे पोरांचं दूध, तुम्ही पण पोरांना दूधच देत जा बरं का सकाळ सकाळ. म्हणजे आहे ना उन्हाळा लई आहे ना, तर त्या उन्हाळ्यामध्ये आहे ना गरमीमध्ये बाहेर कामाला जातात पोरं, तर त्यांना शक्यतो तेवढं दूधच द्या. हे बघा चहा, हे माझ्यासाठी चहा, हे स्पेशल माझ्यासाठी. मग मी 1 कप पिऊ आणि आता 2 कप पिऊ <laughs> कारण जास्तच होतो आणि कोण नाही कोण असतंच बाहेर भित्तर बसलेलं आहे ना. मग एका बाया माणसं माझ्याकडे शेजार पाजार लय येत असतात बसायला, तर मग आपलं जसं असेल तसं त्यांना सुद्धा. तर हे बघा जास्त चहा असतो माझा कवा सुद्धा. या सगळ्यांनी चहा प्यायला. चला आज पोरांना बनवायची डब्याला भेंडी, तर आता मी भेंडी बनवून घेते, दाखवते तुम्हाला अजून पुढं. हे बघा हे, तर चला हे बघा मस्त कढई ठेवलेली आहे आणि कढई ठेवून सरसोचं तेल गरम झाले, त्यात कांदा, हिरवी मिरची, लसण टाकून घेतलेली आहे मी. चला आता हळदी टाकून घेते मी, नमक टाकून घेतले. आता आपण टाकू छानपैकी भेंडी. हळदीचा कलर एक नंबर होतोय बरं का रेशू. हो ते आपण बघा भेंडी टाकून घेतली आम्ही, घरीच कुठली होती ना मी हळदी, तुम्हाला दाखवलं होतं की हळदी कुटलेली, तर आपली तीच आहे घरची हळदी आहे बघा. तर छान कलर आलाय. चला आता पीठ मळून घेऊया, टाइम थोडा राहिलाय आता. चला पीठ मळून घेऊ आपण आता मस्त. चला मस्त हो का पीठ मळून घेतलेलं आहे. आता बनवायच्यात आपल्याला रोट्या. चला आता सकाळ सकाळचा आज लय दिवसातून म्हणजे काय पहिल्यांदाच टाकला असेल सकाळ सकाळचा व्हिडिओ स्वयंपाकाचा, कारण आज पोरं चाललेत कामाला, त्यांची ड्युटी झालेली आहे माझ्या टायमिंग म्हणजे 9 वाजताची, 9 ते 5:30. तर जवळ त्यांची 9 वाजायची ड्युटी राहते ना, त्यावर आपल्याला असा रोज स्वयंपाक करायचा. सकाळचा पण येत जाईल तुम्हाला आता व्हिडिओ, जवळ त्यांची ड्युटी आहे अशी बरं का तवर. आणि जर का त्यांची ड्युट्याचं झालं ना तर चला आता हे बघा आपल्या मस्त रोट्या बनवल्यात आणि भाजी पण दाखवते तुम्हाला.
ही आहे आपली घरची भेंडी बरं, म्हणजे आपल्या घरची हळदी आहे, घरची हळदी टाकली आहे बघा भेंडीला. आज लाल तिखट काही टाकलेलं नाही आहे. तर कशी वाटते ह्या का हळदी, छान वाटते ना? तर चला, तेच म्हणलं हळदी कशी होते काहीच माहिती, पण झाली छान, अगदी छान झालेली आहे. हे काय करते माहिती आहे का, पोरांना सकाळ सकाळ नाश्ता गरमागरम. या तुम्ही पण नाश्ता करायला. दुसरं पाव ब्रेड हे ते खाण्यापेक्षा सगळ्यात मस्त जेवण हे बघा हे असतं. जेवढं आपलं खायला होतं आहे ना तेवढं आपण खात राहावा. हरीश रोहन ये रहा घी आणि ही आहे रोटी. बघा या तुम्ही पण नाश्ता करायला सकाळ सकाळचा. चला मी घेते रोट्या बनवून आता पटापटा, भाजी झालेलीच आहे. चला हो का मस्तपैकी आपलं कसं जोरात काम चाललेलं आहे. इथं ऋषी बसलेला आहे बघा.
हाय, या जेवायला, नाश्ता करायला.
पहिलं तर माझं मंदिरातलं बघा, सकाळ सकाळचा 6:30 6:45चा टायमिंग आहे. मस्त ज्योतबत्ती झालेला आहे, भोग पण लावलेला आहे. आणि घ्या तुम्ही पण दर्शन. आणि ह्या का इथं पोरांना पण जेवायला दोघांना सुद्धा सकाळचा नाश्ता आहे बरं का. जसं कोण खातं ना चहा ब्रेड अजून काय ठोस ते हे असलं नाही. हे तर सकाळ सकाळ एक रोटी खा, पण रोटीच असणार हे बघा. शिळी असू नाही तर ताजी असू.
हाय, ये जेवायला,
हा नाश्ता
नाश्ता करायला.
हां हां
हाय, या नाश्ता करायला सगळेजण सकाळचा.
सकाळ सकाळचा <laughs> चाललंय पोरांचं दोघांचं हे बघा. तर चला आता मला रोट्या अजून बनवायच्या त्यांच्या डब्याच्या. चला बघा आजचा सकाळ सकाळचा आपला स्वयंपाक, भेंडीची भाजी, पोरांचा नाश्ता पण झालाय. आता त्यांनी लंच पण ह्या बघा पॅक करायचं आता त्यांचा दोघांचा लंच. कामाला चालल्यात ना, तर खोल दे ना आजा ना. तर चला हे बघा मस्त दोघांचे पण टिप्पण पॅक केलेले आहेत डबे. भेंडीची मस्त सुकी भाजी आहे छान. आणि ही आपल्यासाठी राहिलेली आहे कढईमध्ये. आता मी कढईच पुसून खाणार आहे बरं का, खोटं नाही खरं आहे. हां, कारण चांगलंच म्हणजे असं ठेवावं नाही, सगळं पुसून पासून खायला पाहिजे है ना. तर सकाळचा माझा नाश्ता आहे, दुपारच्याला मला खरडा आहे, दुपारी मी एकटीच आहे. ह्या का पोरांनी ह्या का असे रोट्या पॅक केल्यात.
घी वगैरे लावून. आणि हो का आता हे लंच यांचा डबा ओकेमध्ये तयार झालेला आहे. तयारी चाललेली आहे. ठीक आहे, एक त्याची चालली ऋषीची, एक ह्याची चाललेली आहे. हे लंच पॅक करणं आहे बरं का. हां, तर आपल्याला आणायचे आहेत बरं का त्यांचे डबे, लंच नाही राहिलेले, खराब झाल्यात. तर बघू आता आणायच्यात, आणता येईल. काम चालू करायचं फक्त, उपाशी नाही जायला पाहिजे, आहे का नाही? हे का आता हे ऋषीचा, हे रोहनचा, हे ऋषीचा आणि माझ्यासाठी आत्ता मी हे रोट्या दिवसाला, आहे का नाही? हे माझ्यासाठी जेवण. आणि चहा अजून बनवलेला आहे मी, कारण माझ्या चहामध्ये आहे ना स्वयंपाकाच्या नादात आहे ना, आता मी ह्याच्यातच खाणार आहे बरं का. हां, हे बघा मी दाखवते तुम्हाला जे पण काय असं. हे बघा चहा आत्ता परत बनवला आहे मी, परत बनवला, कारण त्या चहामध्ये आहे ना ते हे गेली माशी पडली स्वयंपाकाच्या नादात आणि बघितलंच नाही आणि माशी पडली मग चहामध्ये. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. तर चला, कसा वाटला सकाळ सकाळचा व्हिडिओ ते पण सांगा. पोरं गेली कामाला, दोघाचे दोघं, आता दिवसभर चला आता माझंच काम चालू राहणार दिवसभर. धुणं भांडी हे बघ आता हे दिवसभराची कामं. पोरं गेली कामाला. हे का इथं अशी रोटी इथं ठेवायची. चला आता हे का ही रोटी पक्ष्यांना पहिली पण ठेवलेली आहे बरं का. आणि हे का अशी ठेवायची, पक्षी आहे ना खाऊन जातात. हे का हे लिंबाचं झाड आहे आणि इथं अशी हे रोटी ठेवायची दिसते ना. तर आता पक्षी येतात आणि खात्यात आणि पाणी पण इथंच पितात. पाण्याचं पण ठेवत असते भरून, पण त्यांनी आहे ना इथं पाणी ठेवलं होतं ना, ते सांडून गेले, पडलेल्या साईडला पडलं ते. आता ठेवायचं आहे पाणी. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. चला आता माझी कामं बघा का, धुणं भांडी. गेली पोरं कामाला. घ्या सगळ्यांनी काळजी, उन्हातान्हाची सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.